आज आपण खडे मसाले वापरून ताज्या हिरव्या मटाराचा पुलाव बघणार आहोत. अगदी कोणतीही प पूर्वतयारी न करता अगदी पटकन तयार होणारा हा पुलाव आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम आपण एका बाउलमध्ये दोन वाट्या तांदूळ घेणार आहोत. तो आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. इथं मी बासमती मोठा तांदूळ घेतलेला आहे पुलावासाठी किंवा आपण बिर्याणीसाठी वापरतो तो. जर तुम्ही घरातला कोणताही तांदूळ वापरला तरी पण चालेल, पण जर तुम्ही चिकट तांदूळ वापरणार असाल तर तो जास्त वेळ धुवून ठेवू नका, लगेचच आपण त्याचा पुलाव करू शकतो. आता इथं मी बासमती तांदूळ आहे तो घेतलेला आहे, त्यामुळे इथं मी दोन वेळा पाण्याने तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. धुवून घेतल्यानंतर तो आपल्याला तांदूळ बुडून राहील एवढा आपल्याला पाणी घालून हा साधारण पंधरा मिनटं आपल्याला भिजत घालायचा आहे. त्यामुळे तो छान असा दाणेदार आणि मोकळा होतो आणि फुलला पण छान जातो. आता हा आपण तांदूळ बाजूला ठेवूया. तोपर्यंत एका कढईमध्ये एक ते दीड चमचा मी साजूक तूप घेतलेला आहे. इथं मी तुपाचा वापर केलेला आहे, तुम्ही तेलाचा वापर केला तरी पण चालेल. तूप हलकंसं आपलं वितळलं, जास्त कडक करून द्यायचं नाही आहे. आणि मग त्यात आता आपल्याला खडे मसाले घालून घ्यायचे आहे. इथं मी तमालपत्र, वेलची, मिरे आणि एक बदाम फूल घातलेलं आहे. तुम्ही इथं जावित्री फूल घातलं तरी पण चालेल किंवा मोठी इलायची घातली तरी पण चालेल. जे तुम्हाला खडे मसाले आवडतात ते घातले तरी पण चालेल. तुपात एक दोन ते तीन मिनटं आपल्याला छान परतून झाले की त्यात एक मोठा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे पण आपल्याला तुपात एक दोन सेकंद परतून घ्यायचे आहेत. तुपामध्ये जर आपण हे खडे मसाले घातले तर पुलावाला छान अशी सुगंध येतो आणि चव पण खूप छान लागते. आता इथं मी सात ते आठ बदा काजूचे तुकडे घेतलेले आहेत, ते पण तेल तुपामध्ये आपण छान परतून घ्यायचे आहेत. तुपामध्ये काजूचे तुकडे घालून ते दाताखाली आले की खूप छान लागतात आणि दिसायला पण पुलावामध्ये खूप छान दिसतात, म्हणून मी घातलेले आहेत. आता थोडासा तिखटपणा येण्यासाठी आपण इथं एक मोठी म हिरवी मिरची उभी का चिरून घातलेली आहे. मोठीच घाला म्हणजे ती आपल्याला नंतर साईडला भात खाताना काढून ठेवता येते. तुपामध्ये हे छान परतून झाले की ह्यात आपल्याला एक चमचाभर आलं लसणाची पेस्ट घालायची आहे.
ही पण आपण तुपामध्ये एक दोन सेकंद परतून घ्यायचे आहेत. हा पुलाव आहे तो अगदी पटकन होतो, कोणतीही पूर्वतयारी न करता एखादं कोणी पाहुणे येणार असेल किंवा समारंभासाठी किंवा एखाद्या कार्यक्रमासाठी सुद्धा हा पटकन पुलाव तयार होतो. आता आपल्याला इथं एक वाटीभर हिरव्या मटाराचे दाणे घालायचे आहेत. आता ताजे मिळतात दाणे, त्यामुळे ते वापरू शकता. एक वाटी उभं चिरलेलं गाजर आहे ते घेतलेलं आहे आणि थोडंसं माझ्याकडं बीन्स शिल्लक होत्या त्यासुद्धा घेतलेल्या आहेत. तुमच्याकडं जर पनीर असेल किंवा फ्लॉवर असेल ते घातलं तरी पण चालेल. आता भाज्या एक मिनिटभर आपल्याला या मसाल्यांसोबत परतून घ्यायच्या आहेत. भाज्या आता आपल्याला पटकन शिजता शिजाव्यात म्हणून आपल्याला याच्यात मीठ घालायचं आहे. इथं मीठ घालताना मी पूर्ण भातासाठी जेवढं लागेल तेवढं मीठ एकदमच घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळे भाज्या आहेत त्या हिरव्यागारसुद्धा तशाच राहतात आणि भाज्यांना हलकासा छान असा चव पण पुलावामध्ये छान येते. आता ह्या भाज्या आपल्या परतून झालेल्या आहेत. आता थोडासा आपण ह्याच्यात अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि एक अर्धा चमचाच काळी मिरी पावडरसुद्धा घातलेली आहे. यामुळे पुलावाला खूप छान अशी चव येते, त्यामुळे घातलेली आहे. आता ही पा मसालेसुद्धा आपण छान असे तुपात एक दोन सेकंद परतून घ्यायचे आहेत. आता तोपर्यंत मी तांदूळ हा छान नितळत ठेवला होता. आता तो आपण चाळणीमध्ये नितळत ठेवल्यामुळे त्यातलं पाणी आहे ते पूर्णपणे निघून जातं आणि त्यामुळे तो कोरडा होतो. मग आपल्याला या मसाल्यांसोबत छान परतायला येतो. जर त्यात पाणी राहिलं तर तो परतला जात नाही आणि सुट्टाच पण होणार नाही. आता हे तांदूळ घातल्यानंतर आपल्याला एक दोन ते तीन मिनटं छान परतून घ्यायचं आहे. परतल्यामुळे तो छान असा मोकळा होतो, सुटसुटीत प्रत्येक दाणे भाताचे वेगवेगळे होतात. मोठ्या गॅसवरच हा आपल्याला एक दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचा आहे. इथं परततानाच बघा किती छान असा कलर दिसत आहे आणि दाना दाना मोकळा झाला की तो पांढरा शुभ्र असा मोकळा पुलाव तयार होतो. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करून घ्यायचं आहे. ज्या वाटीनं मी तांदूळ घेतला होता, आता दोन वाट्या मी तांदूळ घेतलेला आहे, तर तीन वाट्या मी इथं पाणी वापरणार आहे. आपण इथं कढईमध्ये आज पुलाव करणार आहोत म्हणून मी तीन वाट्या ता पाणी वापरलेलं आहे. जर तुम्ही कुकरमध्ये करणार असाल तर जेवढा तांदूळ घेतला तेवढंच तुम्ही पाणी घ्या आणि दोन शिट्टींमध्येच आपल्याला हा करून घ्यायचा आहे. आता झाकण लावून आपल्याला हा एक पंधरा मिनटं शिजवून घ्यायचा आहे. आता साधारण पंधरा मिनटं झालेली आहेत. मी झाकण काढून बघते तर पाणी पूर्ण आटलं गेलेलं आहे आणि छान असा भात मोकळा झालेला आहे. आता याला आपल्याला थोडासा थंड करून तो एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे.
इथं बघू शकता छान असा मोकळा दाणेदार असा आपला पुलाव झालेला आहे. अगदी पटकन होतो आणि कुकरमध्ये सुद्धा असा हा मोकळा होतो. फक्त पाणी घाचं प्रमाण आहे ते तुमच्यानुसार क भातानुसार करू शकता. तर कशी वाटली आजची रेसिपी नक्की कॉमेंट करून सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. धन्यवाद.